मंत्री धनंजय मुंडे यांच्या कुटुंबियाच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. आज शहरी भागातील महिला ज्या आहेत ते या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावली आणि माझ्यासोबत या ठिकाणी पाहिलं गेलं तर बऱ्याच महिला पदाधिकारी आहेत. हा मेसेज जो आहे महिलापर्यंत कसा पोहोचला?
आज आम्ही महिलांना प्रत्येकांना पत्रिकाद्वारे किंवा मोबाईलच्या व्हॉट्सॲपद्वारे सर्वांना मेसेज दिले. सर्वांना निमंत्रण 4 दिवसांपासून निमंत्रण देण्यात आले आणि सर्वांना बोलवलं. सर्व महिला खूप उत्सुकतेने इथे प्रतिसाद मिळालेला आहे सर्व महिलांचा आणि खूप सर्व महिला आनंदात आहेत. आणि सर्वांना आज वहिनी साहेब आणि पंकजाताई पण आलेल्या होत्या, त्यांच्याशी बोलून सर्व महिलांनी इथं सर्वांशी पंकजाताईंनी संवाद साधलेला आहे. त्या सर्वच महिला खूप आज
पंकजा मुंडेंनी किती वेळ दिला या कार्यक्रमात?
पंकजाताई 15-20 मिनिट होत्या. खूप सर्व महिलांशी संवाद साधून गेल्या, सर्वांना बोलल्या. ताईंची तब्येत बरोबर नव्हती म्हणून ताईंनी दिलगीर व्यक्त केली. आणि
एवढा या कार्यक्रमाला जसा प्रति दरवर्षी कार्यक्रम होता तसाच कार्यक्रम आयोजित होतोय, एवढा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात मिळतोय की यापेक्षाही जास्त दिसतोय यावर्षी?
यावर्षी दरवर्षीपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये महिला आलेल्या दिसत आहेत आणि सर्व महिला खूप आनंदात आहेत आणि सर्व महिलांचा प्रतिसाद खूप चांगल्या प्रकारे आहे.
किती दिवसापासूनची पूर्ण तयारी होती?
ही तयारी फक्त 2 ते 3 दिवसातच केलेली आहे, 3-4 दिवसातच तयारी.
एवढा महिलांचा प्रतिसाद मिळेल असं वाटलं होतं का?
प्रतिसाद मिळेल असं वाटण्याचं हेच नाही ना. दरवर्षीप्रमाणे महिला येतात आणि महिलांचा हा आवडता सण आहे. ह्या कार्यक्रमात महिला येणारच, कारण की त्यांना हा कार्यक्रम सगळ्यात जास्त महिलांचा आवडता कार्यक्रम आहे.
वाटतंय धनंजय मुंडे असतील किंवा पंकजा मुंडे मंत्री होऊन देखील त्यांना अडचणीमध्ये आणलं जात आहे, अशा चर्चा ज्या आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतात. तुम्ही कसं पाहताय त्या चर्चेकडे?
चर्चा तर होतच असते. जिथे काम करणारे नेते असतात तिथे त्या नेत्यांची चर्चाच होत असते आणि अडथळे तर येतच असतात आणि त्या अडथळ्यांना पंकजाताई आणि आमचे धनुभाऊ कसे सामोरे जातात ना, ते प्रत्येक वेळेस त्यांनाच अडचणी येतात, अडथळे त्यांनाच का आणतात? कारण की ते चांगले काम करतात म्हणून त्यांना अडथळे येतात. जे
या पूर्ण या अडचणीच्या कार्यकाळामधून हे बाहेर पडतील अशी पूर्ण क्षमता आहे?
आजच्या महिलांच्या प्रतिसादावरून तर आम्हाला 100% खात्री आहे. आमच्या परळी शहरातून सर्व महिलांचा पाठिंबा आमच्या धनुभाऊंना आहे, पंकजाताईंना आहे आणि सर्व.
तुम्हाला कसं वाटतंय, पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे यांना कुठेतरी अडचणीत आणलं जातंय का?
हो, आणलं तर जात आहे, पण साहेब आणि ताई पुढं त्यातनं हे करतायत.
या स्थानिक स्वराज्य म्हणजे नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वगैरे हे जर वातावरण जसे तसं जर राहिलं तर याचा काय परिणाम पडू शकतो?
काही परिणाम पडू शकतो की नाही? अडचण निर्माण होऊ शकते साहेबांना?
लोक प्रयत्न करत आहेत, पण साहेब त्यातनं मार्ग काढतील.
प्रतिसाद आहे का पण परळीकरांचा खूप चांगला?
हो आहे, प्रतिसाद आहे.
काय चर्चा होत आहेत सगळ्या म्हणजे शहरामधून महिला या ठिकाणी जमा झाल्यात, काही चर्चा वगैरे सध्या होत आहेत का?
सध्या थोडं नाही तेवढ्या चर्चा वगैरे.
तुम्ही कसं पाहताय, पंकजा मुंडे धनंजय मुंडेंना अडचणीत आणलं जातंय, त्यावरून तुम्हाला काय वाटतं? तुम्ही एक महिला परळीतल्या शहरी भागातल्या म्हणून तुम्ही त्यांच्या पाठीशी आहेत असं
हो, पाठीशी आहे. त्यांना मुद्दाम अडचणीत आणले जाते, मुद्दाम ताईला आणि भाऊला मुद्दाम आणलेलं जाते.
का बरं मुद्दाम तरी का आणलं जातंय असं?
म्हणजे आम्हाला दोन दोन पद भेटलेले, त्यांना देखोना गेले ते एक तर पद भेटूच दिलं नाही धनुभाऊला पालकमंत्री, त्याच्यामुळं त्यांना मुद्दाम अडचणीत आणलं.
तुम्ही फक्त मेसेजवर आले का कोणी निरोप वगैरे दिला होता त्या कार्यक्रमाला?
मॅसेजवर आलो होतो आम्ही सगळे.
अच्छा, एवढा वाटलं होतं एवढा प्रतिसाद वगैरे भेटेल म्हणून?
हो, भेटतंय, दरवर्षीच करतात ते कार्यक्रम, दरवर्षीच पूर्ण परळी जवळ खेडे सगळे येते त्या कार्यक्रमाला.
प्रति दरवर्षीपेक्षा या कार्यक्रमाला यावर्षी उत्साहानं मोठ्या प्रमाणामध्ये महिला आल्या आहेत की कमी प्रमाणामध्ये आले
मोठ्या प्रमाणानं आल्यात महिला दरवर्षीपेक्षा.
प्रति दरवर्षीपेक्षा?
गेल्या वर्षी तर मीच आले नव्हते, पण या वर्षी मला गर्द्यात जाता पण येईना, पण मी इथं उभा राहून बोलते.
मला एक सांगा, हे जर वातावरण साहेबांना अडचणीत आणण्याचं किंवा असंच जर राहिलं तर नगरपालिकेच्या निवडणुका असतील याच्यावर काही परिणाम वगैरे पडू शकतो?
काहीच परिणाम पडणार नाही आमच्या परळीतून, काहीच परिणाम पडणार नाही.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या कार्यक्रमाला आलेल्या महिलांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र प्रभू वैद्यनाथाच्या पावन नगरीमध्ये हा कार्यक्रम होतोय. साक्षात महादेवांची मूर्ती या ठिकाणी बसवण्यात आली आहे, त्यामुळं आकर्षणाचं केंद्रबिंदू जे आहे ते ठरल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे पाहिलं गेलं तर मंचावर जर पाहिलं गेलं, ज्या ठिकाणी कृषीमंत्री म्हणजे मंत्री धनंजय मुंडे यांच्या पत्नी राजश्री मुंडे आहेत त्या ठिकाणी देखील आलोट गर्दी आपल्याला पाहायला मिळते. जिकडं आपण ज्या ज्या बाजूनं फिरतो त्या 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 बाजूनं पाहायला गेलं तर महिलांची आपल्याला गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. एकदम कॅमेरामॅनला विनंती करतो मी, ज्या ज्या ठिकाणी आपण कॅमेरा या ठिकाणी फिरवतोय त्या त्या ठिकाणची महिलांची गर्दी पाहायला मिळते. त्याचबरोबर महिला पोलीस प्रशासनाच्या कर्मचारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. अशा पद्धतीमध्ये हा उत्साहाच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी पार पडताना पाहायला मिळतो. मात्र उद्याच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील याच्यावर कुठलाही परिणाम पडणार नाही. धनंजय मुंडे यांना किती जरी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला तरी त्यांना अडचणीत कुणी आणू शकत नाही, अशा प्रतिक्रिया ज्या आहेत ते स्थानिक शहरी परळी शहरातील भागातून आलेल्या या महिलांच्या प्रतिक्रिया आपल्याला मिळाल्या आहेत. मात्र आणखीन